नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमचं HR ब्लॉगमध्ये. आम्ही चाललेलो आहोत काळेश्वरला महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो, बघू शकता हे दादा कसे आलेले आहेत, इंडिकेटर देत नाहीत, काही नाही, डायरेक्ट यायला लागले. तर तुम्ही पाहू शकता, हे आहे काळेश्वरला जाण्याची कमान. काळेश्वरला आम्ही जवळपास काही वर्षाखाली आलो होतो, त्याच्यानंतर आता जात आहे. तर तुम्ही बघू शकता काळेश्वरचा रोड कसा झालेला आहे. देवस्थानाला पण जायला रस्ता बराबर नाही, एक साईड बनवलेला आहे, एक साईड नाही बनवलेला. इथल्या नागरिकांना दररोज परेशानी होत आहे रोडसाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही आहे काळेश्वरला जाण्याची रोडची अवस्था. श्रावण महिन्यामध्ये तर खूप गर्दी असते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे आहे काळेश्वर मंदिराचं बाहेरचं परिसर आणि ही आहे नदी. नदीला पूर आलेला आहे पावसामुळे आणि ही आहे मेन कमान काळेश्वरची. आणि हे बघू शकता तुम्ही, प्युअरचं काम झालेलं आहे इथं. काही दिवसाखाली आलो होतो, त्या टायमाला नुसते खड्डे खुड्ड्याचा रस्ता होता, आता तरी जरा चांगलं. तर मित्रांनो, आम्ही इथं घेत आहोत देवाला वाहण्यासाठी फूल, बेल आणि नारळाची एक वाटी. तुम्ही पाहू शकता इथं गाडीचे किचन पण भेट. तर पाहू शकता, दादांना पैसे देऊन आम्ही पैसे वापस घेतलेले आहेत. तर आम्ही आतमध्ये जात आहोत. इथं बघू शकता तुम्ही, बोर्ड लावलेला आहे, चपला आणि बुटं बाहेर सोडावे, देवस्थानामध्ये घेऊन जाऊ नये. हे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि मंदिर खूप नदीच्या साईडला असल्यामुळे बघायला पण चांगलं आहे. तुम्ही कधी जर आलं तर तुम्ही या मंदिरामध्ये इथं. बघू शकता मित्रांनो, आम्ही आलेलो आतमध्ये देवाचं दर्शन घेण्यासाठी. बघा आतमध्ये कसं आहे, महादेवाची मूर्ती आहे, महाराज लोक थांबलेले आहे आणि इथं विभूती लावण्यासाठी एक अलग जागा दिलेली आहे.
भक्ती विना देव दिसत नाही, भक्ती विना दिसत नाही, पैशा विना संसार चालत ना, पैशा विना संसार चालत नाही. कोणता मी आता मार्ग धरू, कोणता मी आता मार्ग धरू, सांगा.
हे बघा मित्रांनो, आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे. आम्ही आता चलो गोदावरी नदी बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता नदीला किती पाणी आलेलं आहे पावसामुळे. बघा मित्रांनो, नदीला पूर जरा जास्तच आलेला आहे. आता तरी पाणी कमी झालेलं आहे. वरती तो महादेवाची पिंड दिसते साईडला, तिथपर्यंत पाणी होतं. हे बघू शकता तुम्ही पाठीमागलं वातावरण. हे नदीच्या पाया पडायलो आम्ही. बघू शकता तुम्ही पाणी किती दिसते. आणि इकडल्या साईडला डॅम आहे मित्रांनो. कधी जर आलं ना त्या डॅमवर पण जा. डॅमवरनं खूप छान दिसतंय वातावरण, नजारा. फायनली मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. आज गर्दी नसल्यामुळे लवकर आता आम्ही इथून निघालेले आहोत. बघू शकता तुम्ही, गर्दी काय नाही आज जास्त. रस्ता एरी टायमाला खूप गर्दी असते.
हो.
तर अशाच प्रकारे मित्रांनो, आमचं देवदर्शन झालेलं आहे. आम्ही चाललेलो आहोत घराकडे. ब्लॉग जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा थोडा सपोर्ट असू द्या. Bye bye.